चला मित्रांनो, रणजित भाऊ बरोबर फिरण्याचा आज योग आलेला आहे. हे आहेत रणजित भाऊ, आपले खास मित्र. तर मित्रांनो, आम्ही चाललो आहोत नरसोबा वाडीला. तर तुम्हाला दर्शन मिळणारच आहे. तर बघत आहात, खूपच दिवसांनी हा योगायोग आलेला आहे. थोडी गाडीमध्ये हवा कमी असल्यामुळे आम्ही या ठिकाणी हवा मारण्यासाठी थांबलेलो आहे. तर मित्रांनो, आपण जातो नरसोबावाडी, जे Datt Mandir त्या ठिकाणी आहे. तर हवा मारून झाल्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. बघत आहात, आम्ही हवेला लागलेलो आहे. रोड पण खूप छान झालेला आहे. या ठिकाणी बघत आहात तुम्ही, वातावरण पण खूप छान आहे. तर कोणतंही ऊन वगैरे नाही, असं छानसं वातावरण, गार हवा आहे. तर खूप दिवसातून हा योग आला आहे. तर सहजच घरी बसलो होतो, रणजित भावांचा फोन आला. ते बोलले चला वाडीला जरा जाऊन येऊया देवदर्शन करून. तर असा हा योगा जुळून आला. तर आपण आता वाडीमध्ये आलेलो आहोत. तर बघत आहात, वाडीच्या बाहेर देखील खूप आता बिल्डिंग्स कार्यालय झालेले आहेत लग्नाचे. तर बघत आहात, तर आपण वाडीमध्ये आलेलो आहे. ह्या साईडला ज्या गाड्या थांबल्यात हे देवदर्शनासाठी आलेल्या गाड्या आहेत सगळ्या. तर आपण मुख्य द्वाराजवळ, मुख्य कमानीजवळ आलेलो आहे वाडीमध्ये. या ठिकाणी बघत आहात गाडी, या ठिकाणी गाडीचा टोल घेतला जातो जो ग्रामपंचायतीचा आहे. याच्या आतमध्ये ST stand आहे मित्रांनो. तर हे मोठमोठे बिल्डिंग दिसतात, हे हॉटेल आहे जे भाविक भक्तांना या ठिकाणी राहण्याची सोय या हॉटेलने केलेलं आहे. उत्तम प्रकारे जेवण मिळतं. आतमध्ये पण खूप छान हॉटेल आहे, खूप छान या ठिकाणी नाश्ता, खूप छान सोय आहे. हे समोर दिसतं हे आरोग्य केंद्र. या ठिकाणी पार्किंगची सोय आहे, जे नुकतंच 2 वर्षापूर्वी बांधलेलं आहे पार्किंग. 2-3 मजली आहे मित्रांनो. तर बघत आहात तुम्ही, आपण आतमध्ये जात आहोत. चला तर मग आपण गाडी लावलेली आहे. रणजित भाऊ पुढे जात आहेत, आपण मागे आहे त्यांच्या. हे आतमध्ये जाताना साईडला तुम्हाला दिसत आहे मिठाईचे दुकान दिसत आहे तुम्हाला. या ठिकाणी अगरबत्ती भेटते, पेढे भेटतात. तर चला तर मग रणजित भाऊ बघू आता कुठल्या स्टॉलवर जात ना. तर रणजित भाऊंनी प्रसाद घेतलेला आहे दाखवण्यासाठी. तर चला तर रणजित भाऊंच्या मागेच आपण आहे. तर मित्रांनो, नदीला पाणी पण खूप आलेलं आहे. तर या ठिकाणी चांगली उत्तम सोय आहे, स्वच्छता खूप छान आहे. येणारे भाविक या ठिकाणी प्रसन्न होतात. तर रणजित भाऊ खूपच पुढे गेले, जाऊया आपण आता. रणजित भाऊंचे मित्र भेटलेले आहेत, तर त्यांचं बोलणं चालू आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघत आहोत, नदी दिसत आहे. तर तुम्ही पाहत आहात. चला तर मग रणजित भाऊंचं बोलणं झालेलं आहे, आपण त्यांच्या मागेच आहोत.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं या ठिकाणी काम बी चालू आहे मंदिराचं. या ठिकाणी पायऱ्या बांधायचं काम चालू आहे. तर ही लाईन दिसते तुम्हाला, ही दर्शनाची लाईन आहे. तर आम्ही प्रथम गेलो नदीमध्ये जरा हातपाय धुवून दर्शन घेण्यासाठी. चला तर मित्रांनो, आपण ही रांग पाहत आहोत, खूपच लाईन मोठी आहे. हे अदर दिवशी आहे, याचा जेव्हा उत्सव असतो तर खूपच हा रोजचा सीन आहे मित्रांनो. रोज भाविक या ठिकाणी अशा पद्धतीने गर्दी करतात दर्शनासाठी. तर चला, रणजित भाऊ गेले पाण्यात हातपाय धुण्यासाठी, तर आपणही जाऊया. तर रणजित भाऊ बघत आहात तुम्ही, त्या ठिकाणी दिसतात. रणजित भाऊंचं हातपाय वगैरे धुवून झालेलं आहे. तर चला मित्रांनो, या ठिकाणी बघत आहात पाणी खूप आले. त्या ठिकाणी तुम्हाला ब्रिज दिसतो. या ब्रिज, दोन ब्रिज आहेत, एक छोटा एक मोठा ब्रिज आहे. तो ब्रिजच्या लेवलला पाणी आलं होतं, तर ते पाणी आता उतरलं आहे मित्रांनो. तर हे बांधकाम चालू आहे या ठिकाणी, पूर्ण असं वाढवलेलं आहे. जे मंडप आहे, गाभाऱ्याच्या समोरचे जे मंडप आहे ते आता पूर्ण वाढवण्याचं काम चालू आहे मित्रांनो. तर नक्कीच तुम्ही जर या भागामध्ये, शिरोळ भागामध्ये आला, शिरोळपासून 5 किलोमीटर अंतरावरती नरसिंहवाडी जे दत्त देवस्थान आहे, खूप लांबून या ठिकाणी लोक दर्शनासाठी येतात. तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. हा जो भव्य दिव्य मंडप तुम्ही बघत आहात, हे दत्त मंदिराचं मंडप आहे. या ठिकाणी भाविक बसलेले आहेत चिंतन करत देवाचे. तर काही भाविक प्रदक्षिणा घालत आहेत. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.